नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, अगदी टमटमीत फुगलेले असे Kombdi vade बनवून तयार झालेले आहेत. रंगही खूप सुंदर आलेला आहे वड्यांना. अशा पद्धतीचे Kombdi vade तुम्हाला जर बनवायचे असतील तर याची भाजणीची रेसिपी मी या चॅनलवरती शेअर केलेली आहे, ती नक्की जाऊन पहा तुम्ही. आता इथं सोबतच आपण इथं मालवणी चिकन रस्सा बनवलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये चिकन किंवा मटन सोबतच कोंबडी वड्यांचा बेत हा झालाच पाहिजे. बहुतेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये ज्यावेळेस श्रावण महिना चालू व्हायचा असतो त्याच्या आधी आषाढ महिना असतो, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात चिकन, मटन, Kombdi vade असे वेगवेगळ्या प्रकारचे बेत केले जातात. त्यातीलच आता हा कोकणी किंवा मालवणी पद्धतीने आपण इथं चिकन रस्सा बनवलेला आहे. सोबतच हे Kombdi vade तुम्ही पाहत आहात, अगदी टमटमीत फुगलेले आहेत आणि झणझणीत असा तरीदार मालवणी चिकन रस्सा बनवलेला आहे. आता याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता चिकन आपण इथं कुकरमध्ये शिजवलेलं आहे. अशा पद्धतीनं झटपट तयार होणारा मालवणी चिकन रस्सा आपण बनवणार आहे या व्हिडिओमध्ये. अगदी परफेक्ट असं कुक होतं चिकन. आता सुरुवातीला आपण इथं कोंबडी वड्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. ऑलरेडी जी भाजणी मी शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर तीच आता इथं दळून आणलेली आहे आणि त्याचंच पीठ मी इथं मोजून घेत आहे. आता या वाटीच्या मापाने मी पीठ मोजून घेणार आहे. आता 4 वाटी पीठ इथं मी मोजून घेत आहे. साधारणतः 5-6 लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणात हे वडे बनून तयार होतात. त्याचं प्रमाण मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. खमंग भाजणीचे खुसखुशीत वडे आपण बनवणार आहे. आता हे पीठ थोडंसं जाडसर असं दळून आणावं लागतं, म्हणजे जास्तही बारीक नाही किंवा जास्तही मोठं नाही. अगदी आपण जे भाकरी चपातीला बनवून आणतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर असं पीठ दळून आणावं लागतं. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. 4 वाटी पिठासाठी मी 2 मिठाचे चमचे घातलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि रंग येण्यासाठी इथं हळद वापरत आहे आपण, अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि जे हळद आहे ते पिठामध्ये पहिल्यांदा तर मिक्स करून घ्यायचे आहे. मसाल्यांमध्ये आपण याच्यामध्ये काहीच वापरणार नाही. ऑलरेडी भाजणीमध्ये आपण मसाले वापरलेले आहेत. आता तुम्ही जर तयार पिठाचं बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही मसाले वापरू शकता, जिरे पावडर वगैरे. आता इथं आपण गूळ आणि कांदा मिक्सरमध्ये वाटून घालायचा आहे. आता कांद्यामुळे काय होणार आहे, वडे असे टमटमीत फुगायला मदत होते. आणि जे पीठ आपण भिजवून ठेवतो त्यावेळेस पीठ भिजल्यानंतर अगदी मस्त असे चविष्ट वडे बनतात. आता याच्यामध्ये गूळ आणि आपण कांदा वापरलेला आहे त्यामुळे पीठ अगदी परफेक्ट फर्मेंट होण्यासाठी मदत होते. जास्त वेळ पीठ आपण भिजवू तेवढे वडे सुंदर होतात, चविष्ट बनतात. आता याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाण्याची गरज आहे त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथं पाणी मोजून घेत आहे.
4 वाट्या पिठासाठी 2 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उसळ ज्याप्रमाणे आपण भाकरी बनवण्यासाठी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला इथं पाणी उकळून घ्यायचं आहे. आता कांदा आणि जी गुळाची पेस्ट बनवलेली होती ती पिठामध्ये अगदी मिक्स करून घ्यायची. हाताने इथं मी तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये कांद्याची पेस्टच का वापरायची, चिरून कांदा वापरू शकत नाही आपण, आपल्याला वडे थापताना थापता येणार नाहीत व्यवस्थित आणि ते फुगलेही जाणार नाहीत. त्यामुळे आपण इथे मिक्सरमध्ये पेस्ट करूनच कांदा वापरायचा आहे आणि कांदा वापरणंही खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच वडे अगदी परफेक्ट असे बनतात आणि फुगतातही टमटमीत. आता इथं पाहत आहात तुम्ही पाणी उकळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं उकळूनच घ्यायचं पाणी, ज्याप्रमाणे आपण भाकरी बनवण्यासाठी उसळ घेतो त्याचप्रमाणे इथं आपण पाणी उकळून घ्यायचं. आणि इथं पिठामध्ये थोडंसं मी पहिल्यांदा तर मिक्स करून घेत आहे. थोड्या थोड्या प्रमाणात पाणी मिक्स करून घ्यायचं, एकदम जास्त एका वेळेस ओतायचं नाही पाणी, अगदी थोडं थोडं असं करून ओतून घ्यायचं. आणि पाणी गरम असल्यामुळे चमच्याच्या मदतीनं इथं सगळं पीठ हलवून घ्यायचं आणि सगळीकडे असं पाणी थोडं थोडं करत मिक्स करून घ्यायचं. आता एवढं पाणी पुरेसं होतं की नाही हे आपल्याला हळूहळू पाणी ओतत असतानाच लक्षात येणार आहे. अशा पद्धतीनं थोडं थोडं करत पाणी ॲड करत आपण चमच्याच्या मदतीनं पीठ हलवून घ्यायचं. हाताचा वापर लगेच करायचा नाही, उकळलेलं पाणी वापरलं असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, म्हणून इथं चमच्याच्या मदतीनेच असं मिक्स करून घ्यायचं. जेवढं पाण्याचं प्रमाण आहे तेवढ्यापेक्षा थोडंसं जास्त जरी पाणी लागलं तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु थोडं थोडं पाणी ॲड करायचं, जास्त पाणी होऊ नये याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता सगळं पाणी ऑलरेडी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता त्या भांड्यामध्ये इथं पीठ मळण्यासाठी मला अवघड होत होतं म्हणून मी इथं परातीचा वापर करत आहे, जेणेकरून अगदी परफेक्ट खसखशीत आपल्याला पीठ मळता येईल म्हणून इथं परातीचा वापर केलेला आहे. थोडं थंड झाल्यानंतर इथं हाताचा वापर करून आपल्याला सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण लागेल त्या प्रमाणात पाणी ॲड करायचं. आता इथं नंतर मी गरम पाणी नाही घेतलेलं, थंड पाणीच इथं मी थोडं थोडं करत वापरत आहे. परत मला इथे थंड पाणी फक्त अर्धा वाटीच लागलेलं आहे. अर्ध्या वाटीमध्ये परत मी पीठ मळून तयार झालेलं आहे. एक वाटी पाणी घेतलेलं, त्याच्यातील अर्धे वाटीच पाणी मी इथं वापरलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं पीठ मर्दून घेतलेलं आहे. आता पीठ भिजण्यासाठी आपल्याला इथं ठेवावं लागणार आहे, म्हणून पहिल्यांदाच इथं थोडंसं मळून घ्यायचं अगदी परफेक्ट असं, जेणेकरून परत आपल्याला पीठ मळायची गरज लागणार नाही. आणि इथं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहत आहात, इथं मी चेक करून दाखवलेलं आहे कशा पद्धतीने आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण इथं पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. वडे बनवण्यासाठीचं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इथं चिकन बनवून घेणार आहे. कुकरमध्ये आपण इन्स्टंट बनवणार आहे, त्याच्यामुळे इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे 1 चमचा. आता हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला कांदा वगैरे भाजून होतो तोपर्यंत आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे हळद आणि मीठ लावून. आता इथं मसाल्यांमध्ये मी तयार मसाला घेतलेला आहे. हा रेडीमेड मालवणी चिकन मसाला आहे. आता हा मसाला सोडला तर मी इतर घरगुती थोडे मसाले वापरणार आहे.
बाकी वाटणामध्ये कोणतेही जिरं, तीळ वगैरे असे मसाले नाही वापरणार. आता ही धनेपूड घेतलेले आहे मोठे 2 चमचे, सोबतच हिंग वापरणार आहे आपण, हिंगामुळे खूप छान टेस्ट लागते. आता खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्र 1 पान घेतलेलं आहे फक्त मी, चक्रीफूल 1, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे घेतलेले आहेत. आता इथं लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण थोडंसं जास्त वापरत आहे मी इथं, छान टेस्ट लागते म्हणून. आता एक कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे जो फोडणीसाठी आपण वापरणार आहे. आणि जे वाटण बनवणार आहे आपण कांदा आणि टोमॅटोचं, त्याच्यासाठी मी 2 टोमॅटो आणि 2 कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजमध्ये आहेत. आता हे आपल्याला कट करून याचं भाजून पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढई आता गरम करून घेतलेली आहे मी गॅसवरती. पहिल्यांदा तर आपल्याला याच्यामध्ये तेलाचाही अजिबात वापर करायचा नाही. गॅसवरतीही तुम्ही कांदा भाजून घेऊ शकता, कांदा टोमॅटो, परंतु मी इथं गॅसवरती भाजत नाही, कढईमध्येच बिना तेलाचा वापर करता असं खरपूस काळसर रंग येईपर्यंत कांदा भाजून घेणार आहे, जेणेकरून गॅसवरती भाजल्यानंतर गॅसची फ्लेम डायरेक्ट कांद्याला टोमॅटोला लागते, म्हणून इथं मी कढईमध्ये भाजून घेत आहे अशा पद्धतीनं. आता कांदा तुम्ही पाहतच आहात काळसर रंग होईपर्यंत भाजून घेतला, नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजत असताना टोमॅटोतील पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, काळसर रंग येईपर्यंत, म्हणजे अगदी कांदा जसा भाजलेला आहे तशाच पद्धतीनं टोमॅटो भाजून घ्यायचा, जेणेकरून त्याचा स्मोकी फ्लेवर एक वाटण जे आपण बनवणार आहे त्याला आला पाहिजे. आपण गॅसवरती किंवा चुलीमध्ये भाजल्यानंतर जसा फ्लेवर एक येतो स्मोकी फ्लेवर, त्याच पद्धतीने आपण थोडं इथं आणण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणून अगदी करपेपर्यंत आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. आता इथं मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, अगदी छान तरी येण्यासाठी. तुम्ही इथं ओलं खोबरं वापरायला काय हरकत नाही. इथं मी सुकं खोबरं साधारणतः जे आपण खोबऱ्याची अर्धी वाटी असते त्याच्यातील अर्धा भाग वापरलेला आहे, अर्ध्या वाटीतील अर्धा भागच मी इथं वापरलेला आहे. आता पाणी आपल्याला पहिल्यांदा तर गरम करून घ्यावं लागणार आहे चिकनसाठी, थंड पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. आता कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे कुकर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत ते फोडणीमध्ये पहिल्यांदा तर टाकून घेतले आणि एक कांदा चिरून घेतलेला होता, अगदी बारीक चिरलेला कांदा आहे, तो आपल्याला लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अजिबात कांदा भाजण्यासाठी इथं कंटाळा करायचा नाही, अगदी लालसर रंग होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आता मी इथं घरातील जो मसाला आहे म्हणजे जी चटणी असते लाल चटणी तिखट, ती पहिल्यांदा तर 2 चमचे टाकून घेतली आणि जो नंतर तयार मसाला घेतलेला होता मी तोही याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं भाजल्यानंतर याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते मी इथं टाकून घेत आहे. आपल्याला इथं मीठ ऑलरेडी आपण चिकनमध्ये टाकलेलं आहे म्हणून नंतर मिठाचा अजिबात वापर नाही करायचा. हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये चिकन अगदी कोट झालं पाहिजे. मसाल्याबरोबर चिकन अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. अशा पद्धतीने इथं व्हिडिओमध्ये दाखवतच आहे मी. अगदी चटपटीत असं चमचमीत आत्ताच चिकन दिसत आहे.
इथे मी सुहानाचा चिकन मसाला वापरलेला आहे. आता याच्यामध्ये मी हिंग टाकत आहे. अगदी अर्धासा चमचा हिंग घेतलेला आहे. चिकन मटनमध्ये कोणत्याही पदार्थामध्ये हिंगाचा वापर केला पाहिजे, त्यामुळे एक छान फ्लेवरही येतो आणि आपल्या पोटासाठीही चांगलं असतं. परत कुकरवरती प्लेट झाकून ठेवलेली आहे. थोडंसं वाफवून घ्यायचं आहे चिकन आपल्याला वाफेवरती. नंतर जे आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे ते सगळे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते सगळं साहित्य एकत्रित करून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तोपर्यंत इथं वाफवून झालेलं आहे चिकन. आता याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा कोणताही मसाला नाही वापरणार. जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे आणि तो रेडीमेड मी मसाला तुम्हाला सांगितलेला आहे तोच मसाला फक्त याच्यामध्ये मी वापरलेला आहे. आणि जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते आता सोबतच आपण याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे चिकन. असंच मसाला सगळा व्यवस्थित चिकनला असा लागला पाहिजे. आता याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. तुम्ही पाहतच आहात अगदी यमी असं टेस्टी चिकन दिसत आहे आत्ताच. अशा पद्धतीनं मसाला इथं आपण मिक्स केलेला आहे आणि सोबतच जी धने पावडर घेतलेली आहे तेही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे चिकनमध्ये आणि थोडंसं पाणी सुटत आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. तर तुम्हाला ज्या प्रमाणात हवे आहे ग्रेव्ही त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी ॲड करायचं. कुकरमध्ये शिजण्यासाठी आपल्याला पाणी अगदी गरजेनुसारच वापरावं लागतं. पातेल्यामध्ये शिजवत असताना आपल्याला अंदाज घेत घेत आपण पाणी ॲड करतो, परंतु कुकरचा वापर करत असताना आपल्याला पाणी अगदी व्यवस्थित परफेक्ट घालावं लागतं. पाणी कमी पडलं तर जळलं जातं, करपलं जातं किंवा कुकरही उडण्याची शक्यता असते. म्हणून अगदी जपून पाण्याचा इथं वापर करायचा आहे. मी इथं चिकन अगदी बुडेपर्यंत इथं पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही पाहतच आहात अगदी घट्टसर असा इथं रस्सा बनलेला आहे, आपला मसाला बनलेला आहे चिकनचा. म्हणून आता पाणी थोडंसं मी थोडं थोडं करत अंदाज घेत याच्यामध्ये ॲड करत आहे. आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा पातळ किंवा घट्ट हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता पाणी इथं मी पाहत आहात तुम्ही चिकन बुडेपर्यंतच ॲड केलेलं आहे आणि आता वरती तरी यायला चालू झालेली आहे. कुकरचं झाकण लावून आपण इथं कुकरच्या लो टू मीडियम फ्लेमवरती गॅसच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3च्या वर एकही शिट्टी करून घ्यायची नाही, 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅसच्या हाय फ्लेमवरती नाहीत, लो टू मीडियम फ्लेमवरती. मीडियम फ्लेमवरती जरी करून घेतला तरी अगदी परफेक्ट कुक होतं चिकन आणि टेस्टलाही अप्रतिम बनतं. हाय फ्लेमवरती पटापट शिट्ट्या करून घेतल्या तर त्याची टेस्टही एवढी मेंटेन होत नाही, म्हणून गॅसच्या लो फ्लेमवरतीच करून घ्यायचे. आता पीठ इथं चेक करून घ्यायचं आपण. इथं साधारणतः एक तासभर झालेलं आहे, तर पीठ अगदी आपलं व्यवस्थित परफेक्ट असं भिजलेलं आहे. आता थोडं तेलाचा हात लावून परत मर्दून घ्यायचा. आता परत पाण्याचा वापर नाही करायचा. कांदा घातलेला आहे त्यामुळे थोडंसं पीठ सैलसर असं झालेलं असतं, म्हणून इथं तेलाचा हात लावून पीठ परत मर्दून घ्यायचं. थोडं थोडं तेलाचा हात लावून अशा पद्धतीने पीठ मर्दून घेतलेलं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत अशा पद्धतीने आपण वड्यांसाठी गोळे बनवून घेणार आहे. आता जाड किंवा मोठे ज्या प्रमाणात तुम्हाला आकाराचे बनवायचे आहेत, थोडेसे मोठे आणि जाडसर असे बनवणार असाल तर थोडे जास्त पिठाचे असे मोठे मोठे गोळे करून घ्या आणि हलके असे छोट्या छोट्या साईजमध्ये बनवणार असाल तर थोडंसं पीठ कमी करून अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायला काही हरकत नाही. पहिल्यांदा तर इथं आपण तळणार आहे, त्यामुळे भराभर वडे बनवून होण्यासाठी गोळे पहिल्यांदाच करून घ्यायचे. जेवढे आपल्याला वडे बनवायचे आहेत तेवढे गोळे ऑलरेडी आपण पहिल्यांदाच करून घ्यायचे आणि नंतर आपण अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा. आता इथं मी तेलाची पिशवीचा वापर केलेला आहे. जाडसर अशी पिशवी असते, त्यामुळे अगदी परफेक्ट तेलकट असल्यामुळे वडे थापायला मदत होते. इथं पाण्याचा नाही वापर केलेला, मी तेलाचाच हात लावून वडे थापून घेत आहे. अगदी सरसरीत पीठ असल्यामुळे भराभर वडे थापले जातात. आता तेल पहिल्यांदा आपल्याला तर कडकडीत थोडंसं गरम करून घ्यायचं. थोडंसं पीठ टाकून मी इथं चेक करून घेत आहे तेल कितपत गरम झालेलं आहे. आता वडे थापण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तुम्हाला मी दाखवलेलीच आहे व्हिडिओमध्ये. आता याच्यामध्ये काहीच करावं लागत नाही, पीठ अजिबात चिरतच नाही वडे आपल्याला थापत असताना. परफेक्ट अशी भाजणी असल्यामुळे परफेक्ट असे वडे बनून तयार होतात. आता इथं अशा पद्धतीचे बबल्स येत आहेत. जोपर्यंत हे बबल्स शांत होत नाहीत, वडा जोपर्यंत स्वतःहून असं तेलावरती तरंगत नाही तोपर्यंत अजिबात हलवायचं नाही. आणि पाहतच आहात तुम्ही, अगदी परफेक्ट असा टमटमीत फुगलेला वडा बनून तयार झालेला आहे. आता याच्याला आपल्याला भाजायलाही जास्त वेळ लागत नाही. जरा जाडसर असेल तर भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, परंतु अगदी मीडियम साईजमध्ये आपण इथं बनवलेले आहेत. अगदी खुसखुशीत असा दिसत आहे, रंग तर सुंदर आलेला आहे. परफेक्ट असे कोंबडी वडे बनून तयार झालेले आहेत. आता इथं दुसरा मी वडा तुम्हाला थापून दाखवत आहे. अगदी हाताला अजिबात चिटकत नाही, सहजरित्या आपल्याला थापता येईल असं अगदी परफेक्ट पीठ भिजलेलंही आहे आणि वडाही परफेक्ट असं झालेला आहे. आता साईडनं जर चिरत असेल तर तो वडा फुगत नाही, म्हणून साईडच्या कडा आहेत त्या अगदी गोलसर करून घ्यायच्या, अशा पद्धतीनं थापून घ्यायचं. आता दुसराही वडा अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घेत आहे आपण. सेम त्याच पद्धतीनं जोपर्यंत वडा स्वतःहून भाजून वरती येत नाही तोपर्यंत अजिबात पलटी करायचा नाही. अगदी थोडासा जर थोडं वाटत असेल खालच्या बाजूनं लालसर जास्त होईल तर थोडंसं तेलाच्या असं झाऱ्याच्या मदतीनं हलवायचा आणि असा परफेक्ट असा भाजून आपला वडा बनून तयार होतो. आता इथं तेल थोडं जास्त कडलं की अशा पद्धतीचे वडे बनतात, म्हणजे अगदीच लालसर रंग होतो, म्हणून जास्त तेलही कडू द्यायचं नाही. गॅसची फ्लेम मिडियमवरती करून आपण पटापट इथं वडे बनवून तेलामध्ये तळून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी वड्यांची रेसिपी. आता इथं आपण चिकन पाहणार आहे कशा पद्धतीनं झालेलं आहे. कुकर पूर्ण थंड झाला पाहिजे, त्याच्यातील वाफ सगळी गेली पाहिजे. नंतर झाकण उघडून आपण इथं पाहणार आहे. अगदी तरी तुम्ही पाहत आहात मस्त अशी तरी आलेली आहे आणि परफेक्ट असं चिकन कुक झालेलं आहे. जास्त पातळही नाही आपण बनवलेलं आणि जास्त घट्टही नाही बनवलेलं, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीचा रस्सा कोंबडी वड्यांसोबत खाल्ला जातो. अगदी परफेक्ट असं चिकनही शिजलेलं आहे आणि सुंदर असा वासही सुटलेला आहे चिकनचा. अगदी सगळ्या घरामध्ये असा घमघमाट सुटलेला आहे चिकनचा आणि कोंबडी वड्यांचा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.